करताय उद्योग मंत्री आले बरोबर मला पूर्ण खात्री वाटते नांदेड जो आधारच नाही तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये संपूर्ण मराठ आपण का मेहनत करताय आपल्या सहनतीचा भाव आपल्याला नक्की बरे आणि तो त्यांच्याबरोबर दिवस काढले काढले म्हणाला पाहिजे आणि ते कसे काढले आणि मग अमित त्यांना कसे बाहेर काढले त्या इतिहासामध्ये आता मला पडायचंय पण आम्ही पंचवीस वर्ष निष्ठे आपुतीनं भारतीय जनता पक्षाला साथ देशासाठी महाराष्ट्रासाठी आणि जनतेसाठी पण या तिन्ही गोष्टींच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाची भूमिका ही स्वार्थाशिवाय सोयीची आहे असं लक्षात खोटेपणाच्या बाबतीमध्ये जर कोणाला नोकरी काही द्यायचा असेल तर ते भारतीय जनता पक्षाला द्याव त्याच्यामुळे पंचवीस वर्ष कायद्यावर सुद्धा शिवसेना आज स्वतंत्रपणे आपल्या पायावर उपजबूती नव्हते ज्या मराठवाड्यात संपूर्ण महाराष्ट्र भारतीय जनता पक्षा चिटकड़ा पड़ोस शिवसेने का ख्याल बस प्रचार के महाराष्ट्र तुम्हारा हिंदु सरकार शिवसेना बाहबे होते आता महाराष्ट्र का भारतीय जनता पक्ष तुम्हारा जुटो काम झालं फेकून दिलं पण शिवसेनामध्ये भेटून शिवसेना स्वतःच विचारांचं फीर होत आणि त्याचं वेशुर्य सम्राट बाळासाहेब ठाकरे अन्नपूर्ण झाले अनेकांनी पुलावर धाव घालण्याचा प्रयत्न केला पण ही शिवसेना जशी होती तशी आजही असते कालच तू मला वेळ सांगित शिवसेनेच्या स्थापनेनंतर एकशे ऐंशी सेना निर्माण झाल्या एकशे ऐंशी एकनाथ शिंदेचे एकशे एक्याऐंशी पण या राज्यामध्ये आणि देशामध्ये दोन सेनापेक्षल्या एक भारतीय सेना सीमेवर आणि योगाकडे शत्रू आला तर त्याच्यामुळे नरेंद्र मोदी असतील अमित शाह असतील देवेंद्र फडणवीस असतील कोणी असेल जो शिवसेनेच्या वाक्यात गेला त्याचा तुकडा पडला हा तो दो दोन तुकडे केले ते शिवसेने शिवसेना कोणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा कोणला जो पक्ष बाळासाहेब ठाकरे शेतकऱ्यांसाठी कर्जकार महाराष्ट्रा राज्य मराठी मानसा निर्माण किया राजा का स्वाभिमान रहा वाडा, अब महाराष्ट्र लाचार नहीं अब महाराष्ट्र कहीं चुक नहीं मराठ मानस कुछ वागार नहीं हा शिवसेना पक्ष बात किया नरेंद्र मोदी आणि अमित शहा या जो गुजरातचा व्यापाऱ्यांनी पक्ष सोडला तो यासाठी Yeah.

हे सगळे खोकेवाले आमदार आहेत हा गाडी पण विकासाचं चित्र आपल्याला बचावायचं आहे तर मला आमदार सह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आम्ही अचानक एक व्यक्त भेटवलेला आहे की या राज्यामध्ये पुन्हा एकदा आमदार आहोत एक आप राष्ट्र स्थापन कराएगा कष्ट करीब महिला विद्यार्थी वृद्ध सारी धर्मी मैं सब मुस्लिम बंद बसले या महाराष्ट्र में नहीं छत्रपति शिवाजी महाराज का सर्व धर्म समुभवा का जग आं सगेगा जो या राजा विकाला हथे वो है राज्य आपका है जो या महाराष्ट्र में मराठ मानू रहा है अंतर नहीं आमका बड़ा ज्यादा राज्य चित्र है आज हाजी रोज कठे ना कुछ तरी रस्त्यावर असेल चांगली ठिकारी असेल आणि माझी दंगे हवायचे आणि उद्याच्या जीवन जिंकायच्या याच्याशिवाय मला छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचं दैवत देशाचं राजे विश्वाचं दैवत गटपूर्त साधना दिवशी स्वतःचं स्वराज्य निर्माण करणारा स्वतःचं पुराचं निर्माण करून जगापुढे आदर्श ठरणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य पुतळा मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर उभा केला आणि फक्त आठ महिन्यामध्ये तो कोसळला या राज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कधीच कोसळला होता त्याचं कारण शिवाजी महाराजांच्या कार्यासाठी या सरकारला भ्रष्टाचार केले साडेपाच कोटी या पुत्यासाठी मंजूर झाले आणि पुतळा फक्त लहान म्हणून त्या धरून उभा केला आणि पंचेचाळीस किलोमीटर वेगाने म्हणजे तो पुतळा आणि पण कोणाला बसवत नाही तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ घेऊ शकता इथं प्रतिष्ठान तुम्ही शिवाजी महाराजांचं घेता आणि बोलता तुम्हाला इथे नरेंद्र मोदी महाराष्ट्राची तुम्हाला

लाडक्या बहिणी त्यांच्या आम्ही नाही पंधराशे रुपयात जाटके बनवत आहे पंधराशे रुपयाचे जे लाडका पाहिजे लाडका आहेत महागाईचे प्रश्न लाडका बळींची मुलं हे रोजगार आहेत लाडका समस्या महागाईचे प्रश्न आहेत ते दोन्ही स्वरूपाचे पंधराशे रुपये लाडका बहिणीचं मत मिळेल या आम्हाला सरकार असेल तर मी तुमचं सांगतो लाडका बहिणीने पंधराशे रुपये खावे ते पैसे थोडा त्या किंवा जात नाही हे पैसे सरकारचे आहेत घरातले आहेत रुपया आमच्या आहेत आणि ते आमच्या घरात जाणार असली पैसे पहिली पाहिजे आणि लक्षात घ्या दोन महिन्याने आमचं सत्ता आहे आपलं सरकार आहे पन्नास तीन हजार झाल्यास राहणार नाही पन्नास हे काय काय आमदारांना पन्नास पन्नास कोटी रुपये देतात कुठे काय आमदार खासदारांना शंभर शंभर कोटी रुपये देतात विधान परिषदेची निवडणूक झाली दोन महिन्यापूर्वी शंभर कोटी रुपयाला एजेकर घेतलं या सरकारने आणि आमचा बहिला गेला आणि कौतुक काय लाटकी पडील लाडका भाऊ नाही लाटका मुलगा नाही लाडका बाप नाही लाटका शेतकरी नाही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची अवस्था जाऊन पहा महाराष्ट्र तरी दहा जी आले आदित्य ठाकरे पूर परिस्थितीमध्ये जे शेती वाहून गेली पीठ वाहून गेलं नुकसान झालं गेल्या सात वर्षापासून सातत्यानं शेतकरी का नुकसान नाही अवकाळी पाऊस असेल धार्मिक असेल काय करताय सर काय करतो कुठे तरी किमान योजना मिळते या सगळ्या विना कंपन्यांना दलाच्या बाजार होते विमान नरेंद्र मोदी म्हणाले होते कार शेतकऱ्यातलं उत्पन्न आता महेर प्रधानमंत्री झाले डबल गायला शेंद्र झालेल्या लाभात आहे आम डबल करेल करेल सगळ्या जात आत्महत्या या महाराष्ट्राला या मराठवाड्यात होता हे पृतिक आता सांगायला पाहिजे त्या लोह अंधारा होता एकशे ऐंशी आमदार महाविकास आघाडी निवडून आले असा मगाशी पवार आपण उल्लेखला उद्योग या राज्याला उद्धव छात्रसाहेबांच्या रूपानं एक अत्यंत सध्या काही अनेक मुख्यमंत्री मिळाला तो मुख्यमंत्री बनवा आपला सगळ्यांचा कुटुंब प्रमुख होता या देशावर या राज्यावर कोरोनाचं संकट एवढं काहीच होत घरा घरामध्ये आक्रोश होता भेटीम बरे होतो कधी कोणाच्या घरातून आक्रोश होईल कधी कोणाला लागण होईल उत्तर प्रदेश मे रोज भला गुजरात में स्पषा मध्य तीन तीन दिवस तो गाड़ी लाभ होती आपका महाराष्ट्र में उद्धव मुख्यमंत्री घर घर का अपना कुटुंबा नुकसान टाइल प्राण बांधे पेटी उद्धव ठाकरे अजारे त्यांचं सरकार त्या माफ्यांनी काढलं आपल्याला त्या पत्रा लागत शिवसेना ही सूर्याची आग बोलणार बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी बोळा तोडून देता येणार मला वाटत मला मला विचारलं या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष जेव्हा स्थापन केला तेव्हा राज्याचे तोरटे मुख्यमंत्री आहेत ते दोन्हीमत्व ते होते आणि आज ते पक्षाचे महाराष्ट्र म्हणजे या राज्यात काय देशात काय झालं हा निवडणूक आयोग प्रमाणिक फो मोदी शाह शांति को आदेश पालन करता है लोकशाही नहीं संसार नहीं का नहीं माननीय शरद पवार साहब जो पक्षा संपादक आयोग आयोग चुनाव पक्षा सुनावी सुरुआत पक्षाच्या मानासमोर बसलाय आणि आयोग म्हणतो पक्ष तुमचा नाही पक्ष तुमचा तुमण्याचा जोर असतात शिवसेनेच्या इतका अन्याय जगाच्या पाठीवर जगाची तिसात तरी पुरावर आणि तरीही आपण सगळ्यात या महाराष्ट्राची प्रतिष्ठा लोकसभा घेऊन होती भारतीय जनता पक्ष त्याची जागा दाखवली आणि विधानसभेमध्ये फक्त जागा दाखवायचे नाही पण त्याला कार्यात निष्ठ करून पुढले शंभर वर्ष लोकांना भारतीय जनता पक्ष हे नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे कामाने नाही पहिल्या काळामध्ये आपला महाराष्ट्र नाही बिहार गुन्हा करायचो बिहार राज्य आमच्याकडे चालणार नाही ते दंगल राज्य आज बिहारमध्ये सुद्धा आमच्या कारण गुन्हा करायचा भ्रष्टाचार करायचा Tidak ada kebijaksanaan Tidak Ya Allah नरेंद्र मोदी युक्रेनचे युद्ध सांगायला जात युक्रेन ते कसं आहे तुद्ध भूमीवर तुमचे बंद वाचताय और बाबा यूक्रेन से जुद्ध आज युक्रेनपुर मणिपुर जाऊ ना मणिपुर फेटलाय मणिपुर आग आगे मणिपुर जाऊ ना संपूर्ण मणिपुर तो भेटले तुम्हारा शिविर लंगाला दी नहीं चला युवक ने युलेज ने राज्यपाल काढून गेला भाबून ही परिस्थिती देशातल्या काय आणि विष्णू मणिपूरला युद्ध सांभाळायला असे फोटो मोठं काढत राहतात मग बंगला आपण इथे जमलेला त्याच्यावरूनच माझ्या मनात काठी झालेली

त्या उत्साहने झालेला उत्साह असायला हे मला वाटत सगळ्यांना एकत्र घ्या फक्त जो असला असताना महाराष्ट्र सगळ्यात गुवा आहे आणि त्याची दबाबद आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व आपण अधिकृत केलं या देशाला नेतृत्व क्षमता महाराष्ट्रामध्ये आहे